प्रहार दिव्यांग संघटनेकडून जागतिक अपंग दिवस साजरा. सविस्तर वृत्त असे की, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शहादा तालुक्याच्या वतीने मंगळवारी जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रम लोकमान्य टिळक टाउन हॉल, शहादा येथे पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार दीपक गिरासे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक राजन मोरे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी आणि ॲडव्होकेट पाटील मॅडम, जिल्हा अध्यक्ष नाना शिंदे, तालुका अध्यक्ष फारुख शेख हे होते. या कार्यक्रमात दिव्यांग बंधू भगिनींना अंत्योदय कार्ड वाटप करण्यात आले व जे दिव्यांग बांधव दिव्यांगावर मात करून स्वतःचा व्यवसाय करत आहेत, अशा दिव्यांगांना गौरवपत्र देऊन गौरविण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच शहादा नगरपालिका हद्दीतील बचत गट जे पूर्ण तालुक्यात एक नंबरवर आहे, जय किसान दिव्यांग मित्र बचत गट, या गटाचा तहसीलदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला दिव्यांग बंधू व भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. यावेळी जिल्हाध्यक्ष नाना शिंदे, तालुका अध्यक्ष फारुख शेख, तालुका उपाध्यक्ष सुनील मिस्त्री, तालुका सल्लागार राजेंद्र पाटील, तालुका कोषाध्यक्ष खलील शेख, शहादा शहराध्यक्ष दिलावर खान आदी पदाधिकारी व प्रहार सेवक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.